मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मागच्या 5 ते 6 महिने झाला आपण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागाच्या वेगवेगळ्या आगाराच्या कर्मचाऱ्याच्या संपर्कात आहे. मित्रांनो, हे करत असताना सर्वसामान्याला विचारल्याशिवाय, सर्वसामान्य कामगाराला विश्वासात घेतल्याशिवाय आजपर्यंत आपण कुठलीही गोष्ट केलेली नाही. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संघटना असतील किंवा वेगवेगळे नेते, या सर्व नेत्यांनी, या सर्व संघटनांनी आपापल्या मनावर निवेदन दिलेले आहे. जे की राष्ट्रीय नेते आहेत किंवा राज्याचे नेते आहेत, या नेत्यांनी त्यांच्या मनाला योग्य वाटेल त्या गोष्टीचं निवेदन राज्य सरकारला दिले आणि त्यांच्या मनाप्रमाणे मागण्या राज्य सरकारला मागत आहेत. मित्रांनो, आपण ज्या काही मागण्या सरकारपुढे ठेवलेल्या आहेत ह्या सर्वसामान्य कामगाराला भेटून अगोदर राज्याचा दौरा करून राज्यातील कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन नंतर 20 जुलैला निवेदन दिलेलं आहे. आणि मी जी मागण्या मागतोय त्या अचानक उठून कुठल्याही अडचणीत सापडणाऱ्या किंवा कायद्याच्या कचाट्यात अडकणाऱ्या ह्या मागण्या मागत नाहीये. मी ज्या मागण्या काही मागतोय त्या सरळ आणि सोप्या आणि साध्या पद्धतीनं मिळायजोग्या मागण्या मागतोय. या गोष्टीचं कुठंतरी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि मी जे म्हणतोय आज वेळीच आजच सावध व्हा का म्हणतोय, कारण गरज आहे. आज जर आपण सावध नाही झालोत मित्रांनो, तर येणाऱ्या काळात आपल्या ज्या मागण्या आहेत ह्या मंजूर करून घ्यायच्या असतील तर वेळ राहणार नाही आपल्या हातामध्ये. आणि या कमी वेळेमध्ये आपल्याला जर काही पदरात पाडून घ्यायचं असेल तर समध्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागणी योग्य पाहिजे. मागच्या 2021ला आपण सर्व कामगार एकत्र आलो होतो, परंतु आपली जी मागणी होती ती भरकटल्यासारखं नको ती मागणी होती. त्या नको त्या मागणीमुळे आपल्याला जे काही मिळायचं होतं ते मिळालं नव्हतं मित्रांनो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला जर काही पदरात पाडून घ्यायचं असेल तर वेळी सावध होणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, जी मागत आहे हे जे 35 प्लस 6% मागत आहे, हे जे टोटल 41% होत आहे मित्रांनो. याच्यामध्ये जे 35% आपण मागतोय हे करार पद्धतीने मागतोय. हे 35% आज ST ला ही करार पद्धती लागू या. आज करार पद्धती किती तारीख आहे आज? 1 ऑगस्ट 2024 या तारखेपर्यंत ST ला करार पद्धती लागू आहे. आता करार पद्धती म्हणजे महाराज काय म्हणते तर विद्युत महामंडळ, विद्युत महामंडळाला करार पद्धती वरदान आहे म्हणते तर, आणि ST महामंडळ ST महामंडळ. आता ह्या महामंडळाला करार पद्धती चुकीची म्हणजे मित्रांनो, विद्युत महामंडळाला वरदान आणि ST महामंडळाला शाप असं होणार नाही. ही जी करार पद्धती आपल्याला सुद्धा वरदान ठरू शकते किंवा वरदान राहिली असती, परंतु आपले जे नेते आहेत, हे नेते आतापर्यंत करार करून घेणारे चुकीचे होते. या नेत्यामुळं आपल्या ST महामंडळाचे करार वेळच्या वेळेला झाले नाहीत आणि नेत्यानं करार वेळच्या वेळेला केले असते तर आपल्याला सुद्धा ही करार पद्धती वरदान राहिली असती. या विद्युत महामंडळाच्या नेत्यांनी, यांच्या नेत्यांनी करार योग्य वेळेला केले, ठोसपणे भूमिका मांडली, सरकारसोबत तडजोड केली नाही, कुठं कुठल्या गोष्टी केल्या नाहीत. येणाऱ्या काळात आपण जर करार पद्धतीनं समाधानकारक मागण्याचा प्रयत्न केला, योग्यपणे ठोस भूमिका मांडून मिळवण्याचा प्रयत्न केला, तर ही करार पद्धती चुकीची नाही असं मला तरी वाटतं मित्रांनो. मित्रांनो, परंतु आता काय चुकीचं आहे, काय योग्य आहे हे मी कोण ठरवणार नाही, हे कामगार ठरवणार. आणि कामगाराला येणाऱ्या काळात सोप्या पद्धतीनं, सहज आणि साध्या पद्धतीने मिळवायचं असेल तर हीच पद्धत आहे मित्रांनो. हे जे आपण मागतोय हे 6% 2016 ते 2021 पर्यंत आपलं जे इन्क्रीमेंट आहे त्या इन्क्रीमेंटचे राहिलेले 6% मागतोय आणि ही करार पद्धतीने मागतोय मित्रांनो. असे 41% मागतोय. या 41 टक्क्यामध्ये साधारणतः मित्रांनो 25% जरी मिळालं आपल्याला, किती? 25%. आता मी माझं बेसिक सांगतो, माझं स्वतःचं बेसिक जे आहे, माझं स्वतःचं हे या 20,000 बेसिकला जर 25% लागू झालं तर 5,000 रुपये माझे स्वतःचे बेसिक मध्ये वाढतात मित्रांनो. माझे स्वतःचे 20,000 बेसिकला 5,000 रुपये वाढू शकतात. जर मित्रांनो 30,000 रुपये कोणाचं बेसिक असेल तर यांना 7,500 रुपये बेसिक मध्ये वाढू शकतात. आणि जर कोणाचं 40,000 रुपये बेसिक असेल यांना 10,000 रुपये बेसिक मध्ये वाढू शकतात. मित्रांनो, जर 25% आपल्याला करार पद्धतीने मिळालं, किती? 25%. या 25 टक्क्यानं जर मिळालं तर किती? 20,000 बेसिक असणाऱ्या कर्मचाऱ्याला साधारणतः 5,000 रुपये वाढू शकतात. आणि ज्यांना 2,500 मिळालं तर मागच्या काळात त्यांना आता संघटना फक्त 2,500 रुपये मागत आहेत, त्यांना किती मिळणार आहे? 7,500 रुपये. आणि ज्यांना संघटना पुन्हा ही जी 40,000 बेसिक वाले त्यांना सुद्धा 2,500 मागत आहेत संघटना, यांना किती मिळणार आहे? 10,000 रुपये मित्रांनो. 25%न फक्त करार पद्धतीनं 25% मिळू दे आपल्याला फक्त. हे जे एवढं मागितले ना याच्यातून 25% कमी अधिक एवढं जरी मिळालं तरी आपल्याला समाधानकारक पगार होऊ शकते मित्रांनो. परंतु या गोष्टीचा विचार करत असताना याच्यामध्ये 5 4 2.5चा विषय, हे जे 5,000 आहे ना, या 5,000 4,000 आणि या 2,500चा विषय जर मध्ये आणला, आता कृती समितीनं हा विषय मध्ये आणल्यामुळे आपण कृती समितीचा आपल्याला भूमिका ठोस वाटत नाहीये. कारण हा विषय कशासाठी, तुम्हाला राज्य सरकारप्रमाणे मागायचा असेल तर या विषयाची आवश्यकता नाहीये मित्रांनो. हा विषय जर नसता, फक्त फक्त आणि फक्त राज्य सरकारप्रमाणे, राज्य सरकारप्रमाणे, या राज्य सरकारप्रमाणे जर मागितलं असतं कृती समितीनं तर ही योग्य मागणी राहिली असती. ही जी मागणी ना ही योग्य राहिली असती. परंतु ह्याच्यामध्ये हे 5-4 2.5चा तर विषय आहेच, पण याच्यात अजून 4849 कोटीचा विषय. आता हे पैसे शिल्लक राहिले म्हणतात, किती वर्षापासून, 7-8 वर्षापासून पैसे शिल्लक राहिले म्हणतात. हे सतत गोलमाल करून राजकारण करत आहेत मित्रांनो. जर यांनी मागच्या 25 वर्षामध्ये ठोस भूमिका घेतली असती, यांनी योग्य निर्णय घेतला असता आणि जर समजा याच करार पद्धतीनं विद्युत महामंडळ प्रमाण आपल्याला मिळवून दिलं असतं, आपल्या सुद्धा पगारी समाधानकारक राहिल्या असतात. मागच्या काळात आपल्या पगारी समाधानकारक होत्या मित्रांनो. म्हणून मी काय म्हणतो, आज सावध होण्याची गरज आहे. त्याचं कारणच आहे, सावध होण्याची का गरज आहे? आपल्याकडं जास्तीत जास्त 40 ते 50 दिवस बाकी. या 40-50 दिवस सोप्या पद्धतीनं काय मिळू शकतं हे महत्वाचं आहे. सोप्या पद्धतीनं जर मिळवायचं असेल तर आपली जी मागणी ही एकमेव मागणी मित्रांनो. जर इतर लोकांच्या मागण्या बघितल्या तर वेगवेगळ्या आणि भ्रमित करणाऱ्या मागण्या आहेत मित्रांनो. महाराज जे मागत आहेत हे सातवा वेतन आयोग मागत, सातवा वेतन आयोगाला खूप मोठी प्रोसेस आहे. त्या सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी संचालक मंडळाची परवानगी अगोदर लागल. करार पद्धती रद्द करण्यासाठी संचालक मंडळानं ठराव घ्यावा लागेल आणि तो संचालक मंडळाचा ठराव मंत्रिमंडळापुढे जावा लागेल. मंत्रिमंडळानं ती करार पद्धती ठराव घेऊन मंत्रिमंडळामध्ये रद्द करावा लागेल. त्याच्यानंतर संचालक मंडळानं दुसरा ठराव की या या तारखेपासून ST महामंडळाला सातवा वेतन आयोग लागू करावा असा द्यावा लागेल. त्याच्यानंतर तो ठराव मंत्रिमंडळानं बजेटचा विचार करून, इतर महामंडळाचा विचार करून, सर्व गोष्टीचा विचार करून, राजकीय ताकदीचा, सर्व मानसिकतेचा विचार करून तो ठराव मंजूर करावा. या गोष्टीला आज खूप वेळ कमी आहे आणि आपण विखुरल्यासारखं झालेलो आहोत. वेगवेगळ्या संघटना वेगवेगळी मागणी मागत आहेत, त्याच्यामुळे एवढ्या कमी वेळात करार आपल्याला वेतन आयोग मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो, जर समजा आपल्याला माझी भूमिका योग्य वाटत असेल, आपल्याला जर समजा या भूमिकेनं पगारवाढ होऊ शकते असं सहज वाटत असेल, आता मी काही म्हणत असलो किंवा वेगवेगळ्या संघटना काही म्हणत असल्या तरी कामगारांना ठरवणं गरजेचं की काय योग्य आहे, काय अयोग्य आहे.
मित्रांनो, त्या गोष्टीचा विचार करून कामगारांना पुढे जाणं गरजेचं आहे, कारण कामगाराच्या हातात येणाऱ्या काळात खूप दिवस कमी इथं आणि आपल्याला तर विधानसभेच्या आधी मिळवायचे. काहीही झालं, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला विधानसभेच्या आधी मिळवायचं. मित्रांनो, जर समजा 9 तारखेला किंवा 10 तारखेला किंवा 11, आता ह्यांचं काय ठरलंय, काय कुठपर्यंत आणायचं, काय ताणायचं, काय मिळवायचं, कसं मिळवायचं, हे कृती समितीतल्या नेत्यांना माहिती. ह्यांचं जर भूमिका स्पष्ट असती, हे जर राज्य सरकारप्रमाणे मागत असते तर आपण सुद्धा ठोसपणे सोबत असतो. परंतु या मुद्द्यामुळं कामगार भ्रमित झालेले तर या मुद्द्यानं कामगाराला ही जी 48 49 कोटी उठलं की मांडायचं, उठलं की मागायचं, सतत 48 49 कोटी, सतत सतत पाचशे अडीच, ह्या पाचशे अडीच ज्यावेळेस बरोबर करून घ्यायची योग्य वेळ होती 2021ला, या ज्या कृती समितीतल्या संघटना आहेत त्यावेळेस या कृती समितीतल्या संघटना काही सुद्धा बोलल्या नाहीत, बाजूला बसून बघायची भूमिका घेत राहिल्या. परंतु आज नको त्या वेळेला जागा होऊन हे पाचशे अडीच मागत आहेत. ज्यावेळेस मागायला पाहिजे होतं त्यावेळेस मागितलं नाही. मित्रांनो, खरं तर येणाऱ्या काळात ही जी 40 25 50 दिवस आहेत, या 50 दिवसात ठोसपणे सरळ पद्धतीनं सोप्या पद्धतीनं आपल्याला जे काही मिळू शकतंय ते मागण्यासाठी कामगारांनी एकत्र येणं गरजेचं आहे. नेतृत्व कोणाही असेल पण मागणी योग्य महत्वाची, मागणी महत्वाची. या मित्रांनो, मागणी तुम्ही किती बी पॉवरफुल नेतृत्व असू द्या, पण मागणी जर चुकीची असेल तर उपयोगाचं नाही. जर कुणी किती बी काही प्रयत्न करू द्या, पण मागणी चुकीची असेल उपयोग नाही. आणि नेतृत्व साधं असू द्या, कामगार एकजूट झाले आणि मागणी योग्य असेल तर तुम्हाला पदरात पडणार आहे. आणि या गोष्टीचा विचार कामगारांना करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर विचार केला, तुम्ही जर ठरवलं या सरळ आणि सोप्या पद्धतीनं मागणी कोणती या, त्या मागणीचा विचार करूनच चला भावांनो. कृपया सर्वांना विनंती आहे आणि महाराष्ट्रातील नेत्यांना सुद्धा विनंती आहे, जे कामगार भ्रमित आहेत, आज महाराष्ट्रातलं वातावरण दूषित झालेलं आहे, कामगाराला नेमकं खरं काय आहे हे समजाना गेलंय, कामगार भ्रमित झालेले आहेत. वेगवेगळ्या आगारात वेगवेगळ्या डेपोमध्ये मी प्रत्यक्ष कॉल करत आहे, तर प्रत्यक्ष कॉल केल्याच्या नंतर कामगाराला समजत नाही काय योग्य काय योग्य. तुमच्या राजकारणापोटी कामगाराची वाट लावू नका, माझी सर्व नेत्यांना विनंती आहे. आपलं राजकारण नंतर करू, पण आज पगारवाढ मिळवून घेण्याची गरज आहे. ही जर विधानसभेची निवडणूक निघून गेली तर कामगाराच्या पदरात काहीच पडणार नाही. त्याच्यामुळे विधानसभेच्या आधी एक एक दिवस आणि एक एक तास महत्वाचा आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील सर्व नेत्यांना माझी विनंती, बाबांनो आपण कुठंतरी जागे व्हा, कुठंतरी एकत्रित या. जर एकत्रित येणं शक्य नसेल तर योग्य मागणी तरी मागा बाबांनो. तुम्ही तुमच्या माध्यमातून मिळू द्या, परंतु योग्य मागणी मागा. कारण योग्य मागणी का गरजेची आहे? योग्य मागणी मांडल्याशिवाय सरकार तुम्हाला काही देणार नाही. तुम्ही भलतं सलतं काही मांडण्याचा प्रयत्न करताल तर सरकार तुम्हाला काहीच देणार नाही. कारण या गोष्टीचा मला अनुभव आहे. 2021ला अनेक लोकांना सांगत होतो ही मागणी मिळू शकत नाही, ही मागणी मिळू शकत नाही. मी सुद्धा अनेक वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु काही त्यावेळेस कुणी ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हतं मित्रांनो. त्याच्यामुळेच आजच आजच विचार करा, कारण आज विचार करण्याची गरज आहे मित्रांनो. हे जे सर्व सांगतोय हे पोटतिडकीने सांगतोय. जर समजा कृती समितीनं राज्य सरकारप्रमाणे मागितलं तर आपण यशस्वी कृती समितीच्या सुद्धा माध्यमातून होऊ शकतो. पण कृती समिती हा जो बी प्लॅन अमकं तमकं सांगायला लागली ना, या तुमच्या मनामध्ये जी काही खिचडी शिजायला लागली आहे ती कामगाराला सर्व ओळखू येते. तुम्ही जे मागचे 25 वर्षात राजकारण केलंय हे सर्व कामगाराला माहिती. त्याच्यामुळं कृती समितीवर कामगाराचा विश्वास नाहीये भावांनो. मित्रांनो, दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर कृती समितीने काही पण मांडू द्या, किंवा पडळकर साहेबांनी काय मांडायचं तर मांडू द्या, महाराजांनी काय मांडायचं तर मांडू द्या, किंवा राडकरनं काय मांडायचं मांडू द्या, कामगारांना आता ठरवायची वेळ आली. डेपो डेपोमध्ये मिटिंग घ्या. आमच्यासारखे नेते येऊन मिटिंग घेण्यापेक्षा तुम्ही मिटिंग घ्या आता, की बाबा आपल्याला काय मिळवून घ्यायचंय नेमकं. महाराज मागित असल्याला मिळवून घ्यायचंय का Radkar मागित असल्याला मिळवून घ्यायचंय का कृती समिती मागत असल्याला मिळवून घ्यायचंय का पडळकर साहेब मागत असल्याला मिळवून घ्यायचंय? या गोष्टीचा विचार कामगारांना करणं गरजेचं आहे. आम्ही तर काही मांडू हो, आमची मागणी, मी माझी मागणी पटवून सांगणार आहे योग्य आहे, महाराज महाराजाची मागणी पटवून सांगणार आहेत, कृती समिती कृती समितीची मागणी पटवून सांगणार आहेत, किंवा पडळकर साहेब पडळकर साहेबाची, जे ते आपापली मागणी समजून सांगणार आहेत. परंतु हे महाराष्ट्रातले कामगार काही खूप हुशार कामगार आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या डेपोत आमच्यापेक्षाही अभ्यासू कामगार आहेत. त्या कामगारांना पुढे येऊन ठरवणं गरजेचं आहे की आता मागणी राहिलेल्या कमी वेळात सहज आणि सोप्या पद्धतीने कोणती मिळू शकते. आणि मी सर्वांना विनंती काय करलो, एक वेळेस फक्त पुन्हा तुम्हाला काय अजून समजा आठव्या वेतन आयोग मागायचा आहे का 10वा मागायचा आहे का 12वा मागायचा आहे का 13वा मागायचा, काय मागा, पुन्हा त्याला तुम्हाला 2-3 वर्ष राजकारण करण्यासाठी लकला पाहिजे. पण तो राहिलेले दिवसही तर फक्त कांड्यावर मोजायजोगे दिवस आहेत. ह्या कांड्यावर मोजायजोग्या दिवसामध्ये आपल्याला मिळवून घ्यायचंय आणि ते फक्त सरळ आणि सोप्या पद्धतीने हेच मिळू शकतं. मी तुम्हाला परत परत सांगायला का मिळू शकतंय, तर मी जी करार पद्धतीने मागतोय आणि करार पद्धती आज 1 ऑगस्ट पर्यंत लागूया. आणि आपण जे मागतोय 35 प्लस 41%, याच्यातले 25% जर मिळाले, ज्येष्ठ कर्मचारी बांधवांनो तुम्हाला सुद्धा विनंती, तुम्हाला कृती समिती किती मागायला लागली, 2500 रुपये मागायला लागली. या 2500मध्ये समाधान मानण्यापेक्षा तुमची जे काय आता 2500 ज्यांना मिळेल त्यांचे काही जणांचे 40-40 हजार रुपये बेसिक आहेत आणि काही जणांचे 30-30 हजार बेसिक आहेत. बांधवांनो, तुम्ही सुद्धा आमच्या सोबत या, तुम्ही सुद्धा आमच्या हातात हात देऊन काम करा. हो का, तुम्हाला जर 25% आम्हाला जर मिळालं किंवा आमच्या माध्यमातून मिळालं तर तुम्हाला 30,000 बेसिक असणारा 7,500 रुपये बेसिक मध्ये वाढू शकतात. कृती समितीपेक्षा 5,000 रुपये जास्तीच वाढू शकतात. आणि जे काही 40,000 रुपये बेसिक आहे त्यांना 10,000 रुपये बेसिक मिळू शकतात. आणि ज्या नवीन लोकांवर कृती समितीच्या माध्यमातून अन्याय होणार आहे त्या लोकांना माझ्यासारख्या 20,000 रुपये बेसिक असणाऱ्याला 5,000 रुपये आज वाढू शकते.
कारण कोणावरच अन्याय करायचा नाही आपल्याला, नवीनवर अन्याय करायचा नाही, सिनियरवर अन्याय करायचा नाही, ज्युनियरवर अन्याय करायचा नाही, सर्वांना मिळवून घ्यायचंय. आणि मित्रांनो, आपण जी काही वाहकासाठी जी काही समजा पद वाहक, त्या वाहकांना मुंबई बेस्टच्या वाहकांना जसं पद्धत महाराष्ट्रात लागू होईल तशीच पद्धत ST महामंडळमध्ये लागू करावी अशी माझी मागणी. माझ्या मागण्या काय आहेत ते सविस्तर वाचा. कॅशलेस मेडिकल बिलाबाबतीत आता आपण ठोस मागणी मागितली, मेडिकल बिलाबाबतीत सुद्धा वाहकासंदर्भात ठोस मागणी मागितली, 2009च्या बॅच संदर्भात सुद्धा ठोस भूमिका घेतली आहे. आपण ज्या ज्या भूमिका घेतल्या, ज्या ज्या मागण्या मागितल्या त्या विचार करून महाराष्ट्रातील अभ्यासू लोकांना विश्वासात घेऊन त्यांना सतत संपर्कात राहून मागितलेल्या मागण्या आहेत. ह्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या मागत असताना महाराष्ट्रातील कमीत कमी 100-150 डेपोमध्ये अगोदर भेटी दिल्या आणि नंतर मागण्या मागितल्या. लोकांनी अगोदर मागण्या मागितल्या तर नंतर तुमच्याकडे आले. त्यांच्या मनचा हट्टीपणा करायला लागले. लोक जे मिळू शकत नाही ते अट्टहास करायला लागले. आपण तसा अट्टहास नाहीये. आपण अजून सुद्धा सांगतो, तुम्ही म्हणता ती दिशा असेल. मी माझ्या मनावर माझा अट्टहास करणार नाही, कारण मिळवायचंय कामगारांना, मला मिळवायचं नाही किंवा मला श्रेय पाहिजे नाही, मला कामगारासाठी काम करायचे. त्याच्यामुळे विचार करा. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, अजून वेळ गेलेली नाही. मी जे निवेदन दिलंय हे निवेदन 20 जुलैला दिलंय मित्रांनो, 20 जुलै. आता इथं दिसतंय का नाही मी इथं मांडतो, 20 जुलैला निवेदन दिलंय. आता हे जे निवेदन आहे 20 जुलैला दिलेलं आहे, 20 जुलै 2024ला. या 20 जुलै पासून पुढं मी आता येणाऱ्या काळात समजा कृती समितीचं 9 तारखेला किंवा 10 तारखेला किंवा 11 तारखेला किंवा 12 तारखेला त्यांचा 9, 10 किंवा 11 किंवा 12 काय निर्णय होतो, यांचा निर्णयाची वाट पाहणार आहे. हे काय निर्णय घेतात, कुठपर्यंत पाय आपटितात, काय कुठपर्यंत ताणतात, काय मिळवून देतात हे बघणार आहे. आणि त्यानंतर ही जी माझं निवेदन आहे या दृष्टीनं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात 2-3 जिल्ह्यातील कर्मचारी एकत्रित करून कमीत कमी 12 ते 15 मिटिंग घेणार आहे. आणि त्या मिटिंगला या सर्वांना विनंती, आपल्याला ठोस निर्णय घ्यायचा आहे. काय जो निर्णय घ्यायचा तर मी भूमिका घेऊन नाही. या 35+6 जे 41% बाबतीत आपल्याला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात 2-3 जिल्ह्यामध्ये 12 ते 15 मिटिंग लावायच्यात आणि या मिटिंगला आपण येणं गरजेचं आहे. माझी भूमिका माझ्या मनावर नाही. काही लोक म्हणत असतात ते त्यांचा अट्टहास असतो, पण माझा अट्टहास नाही. मी सर्वांना विचारून करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ सुद्धा जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना पोहोचवा, कारण मी जे मागतोय ते ज्येष्ठांसाठी सुद्धा आहे, ज्युनियरसाठी सुद्धा आहे, मधल्या लोकांसाठी सुद्धा आहे आणि सरळ सोप्या पद्धतीने, कुठल्या अडकुट्यात कायद्याच्या कचऱ्यात अडकणारी मागणी नाही. आणि एक वेळेस म्हणतोय फक्त, करार पद्धती तुम्हाला बदलायची ना, आत्ता बदलायची गरज नाही. आता म्हणजे ते पेरणीच्या तोंडावर बैल बदल्यासारखं तसं नाही जमत. ही जे करायचंय तुम्हाला करार पद्धती बदलायची, थोडं एवढ्या वेळेस मिळवून घ्या पदरामध्ये, समाधानकारक मिळाल्याच्या नंतर तुम्हाला काय करार पद्धती बदलायची, कोणत्या पद्धतीने पुन्हा तुम्हाला लावून लावून घ्यायची ते घ्या. तुम्हाला राजकारण करायचे ते करा, पण ह्या 40 दिवसामध्ये राजकारण करू नका. आणि कृती समितीला माझी विनंती आहे, तुम्हाला महागायचे तर अजून तुमची जी काही 9 तारीख आहे त्याच्या आधी विचार करा. हे राज्य सरकारप्रमाणे ठोस मागा. हे जे भलतं सलतं 5,000 4,000 2,500 आहे किंवा 48 49 कोटी ह्याच्यातले काय जे पैसे होते ना ह्याच्यात टाका म्हणा, काय राज्य सरकारप्रमाणे ह्याच्यात टाका. नवीन आमच्यासारख्या कर्मचाऱ्याला मिळू द्या, सिनियर कर्मचाऱ्याला मिळू द्या, सर्वांचाच फायदा होऊ द्या. परंतु कुठंतरी तुम्ही ही मागणी पुढे करायची, ह्या मागणीचा जास्त फोकस करायचा. ही मागणी आतापर्यंत तुमचा कशावर फोकस आहे, काय फोकस आहे, महाराष्ट्रातल्या कामगारांनी ओळखलेला आहे. त्याच्यामुळं वेळीच जागं व्हा. तुम्ही जे काही करताय ते बी कामगारासाठीच करताय, आम्ही जे काही करतोय ते कामगारासाठीच करतोय. आम्ही एखादी संघटनेची रजिस्ट्रेशन करून केलं त्याच्यात काही मोठेपणा नाही, आणि आम्ही स्वतंत्र लढलो तरी महाराष्ट्रातील कामगार आज सोबत आहेत म्हणून लढतोय. आम्हाला जर कोणाचेच फोन येत नसते, कुणीच आमच्या सोबत नसतं, तर आम्ही उठून विनाकारण वेळ वाया घालायला किंवा रात्रंदिवस बडबड करायला रिकामी नव्हतो. परंतु महाराष्ट्रात दौरा केल्याच्या नंतर कामगार सोबत आहेत. आज सुद्धा दररोजचे 100-200 फोन मला येतात. प्रत्येक कामगाराचा माझा संपर्क असतो, वेगवेगळ्या डिव्हिजन मधले वेगवेगळ्या आगारातले कामगार आमच्या सोबत आहेत, म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. आणि आम्ही जे मागतोय हे चुकीच्या पद्धतीने मागत नाहीत. आम्हाला कुठलंही राजकारण कामगाराबरोबर करायचं नाही, कामगाराला जे मिळू शकते ते मिळवून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यामुळं कृती समितीतल्या नेत्यांना माझी विनंती किंवा महाराजांना माझी विनंती आहे, आज सावध म्हणजे का गरज म्हणतोय, आपल्याकडं दिवस खूप कमी असल्यामुळं कुठली बी मागणी भरकटल्यासारखं मागू नका. तुम्ही किती मजबूत नेते असताना परंतु तुमची मागणी चुकीची असेल तुम्हाला काहीच मिळणार नाही. तुम्ही कृती समितीमध्ये 12 आहेत ना, अजून 4 संघटना जरी वाढविल्या पण तुमची मागणी जर भरकटल्यासारखी असली तुमच्यासोबत काम करणार नाही. त्याच्यामुळे वेळीच सावध होऊन योग्य मागणी कोणती आहे, योग्य मार्गाने जायचंय कुठं, हे लक्षात घेऊन विचार करून पावलं उचला, एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.